नमस्कार मित्रांनो, आज सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची रात्रीची अंधार भेट, माणुसकीची अंधार भेट झाली अशी बातमी आली आहे. आणि ही अंधार भेट ज्यांनी घडवून आणली ते चंद्रशेखर बावनकुळे आणि ज्यांनी भेट घेतली ते सुरेश धस, या दोघांनीही या बातमीला दुजोरा दिलेला आहे. मग ही जी भेट आहे या भेटी संदर्भामध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे म्हणाले की धनंजय मुंडे हे भाजपत असताना माझं आणि त्यांचं पारिवारिक नातं होतं, आम्ही एक परिवार म्हणून काम केलेलं आहे आणि ते फार सहृदयी आहेत, त्यांचे ते भावनिक आहेत आणि तसेच सुरेश धस सुद्धा भावनिक आहेत. आणि ही जी माणुसकीची भेट आहे ती त्यांच्यामध्ये कदाचित मतभेद आहेत पण त्यांचे मनभेद नाही आहेत. जवळजवळ साडेचार तास या दोघांची मी भेट घडवून आणल्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यांनी माहिती कधी दिली, त्यांनी स्वतः ही माहिती दिलेली आहे का, तर अजिबात नाही. महाराष्ट्राच्या सुदैवानं आणि संतोष देशमुख यांच्या खरंच त्या कुटुंबाच्या सुदैवानं, भाग्यानं म्हणावं, ही भेट महाराष्ट्रामध्ये आणखी सामाजिक कार्यकर्त्या ज्या की अगदी निस्वार्थी भावनेनं काम करणाऱ्या कार्यकर्त्या Anjali damaniya काही मंडळी या महाराष्ट्रामध्ये आणखी जिवंत आहेत, म्हणून तर ही कुठे अंधार भेट ही उजेडात आलेली आहे. यासाठी खरं तर अंजलीताई तुमचं खूप खूप आभार आहे. तुम्ही या भेटीला वाच्यता फोडली. सुरुवातीला सुरेश धस यांनी अशी भेट झालीच नाही, मला लपून छपून भेटी घ्यायची गरजच काय, मी ते अशा गोष्टी करत नाही असं त्यांनी नाक नाकारलेली होती ही भेट. परंतु ज्यावेळी चंद्रशेखर बावनकुळे यांना एक पत्रकार प्रश्न विचारतोय की Anjali damaniya यांनी तुमच्या मध्यस्थीनं सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट घडवून आणलेली आहे, तुम्ही या संदर्भात काय माहिती आहे, तर त्यांनी या प्रश्नाला उत्तर देताना ते जे बोलले आहेत ना ते म्हणजे धनंजय मुंडे हे अतिशय भावनिक आहेत, सुरेश धस हे अतिशय माणुसकी असलेला नेता आहे, तेही भावनिक आहेत आणि त्यांच्यामध्ये काही वैचारिक मतभेद असतील पण मनभेद अजिबात नव्हते. धनंजय मुंडे भाजपात असताना मी त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे आणि आता सुरेश धस आमच्याच पक्षाचे आहेत, मग आमचं एक पारिवारिक नातं होतं आणि या पारिवारिक नात्यामध्ये आमची जवळजवळ साडेचार तास भेट झालेली आहे. साडेचार तास भेट झाली म्हटलं की सर्व महाराष्ट्राच्या जनतेच्या लोकांच्या मनामध्ये धस्स झालं, धस्स.
कारण ज्या धसांनी न्यायाची भूमिका घेतलेली होती, ज्या धसांनी संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यायचा आहे अशी भूमिका घेतली होती, धनंजय मुंडेंना आकाचे आका म्हणून उपमा दिली होती, त्याच धनंजय मुंडेंची माणुसकीची भेट त्यांनी घेतलेली आहे. पण बरं, माणुसकीची भेट ही उजेडात होते, कारण माणुसकी ही अंधारात लपवून ठेवण्याचा काही प्रकार नसतो. ती दडवायची तर लपवायची अजिबात गोष्ट नव्हती. जरी माणुसकीचीच भेट होती, जर मनभेद नव्हते, मतभेद होते, तर ही अंधार भेट का? बरं, तिला सुरुवातीला त्यांनी का नाकारावी? जर माणुसकीची भेट नाकारणारे कुणीही नाही आहेत, कशी असू शकतात? कारण माणुसकी ही उजेडात असते, अंधारात होते ते काय होतं हे सांगण्याची गरज नाही. अंधारात सक्रिय कोण असतं? ज्यांच्या मनामध्ये कुठेतरी या गोष्टी आपण चुकीच्या करतोय तीच माणसं अंधाराच्या गोष्टी म्हणजे उजेडाला भीत असतात आणि काही गोष्टी अंधारात करत असतात. म्हणजे ही रात्रीची अंधार भेट ही अगोदर झालीच नाही आणि आता झाली तर ती आता मी प्रकृतीची विचारपूस करायला गेलो तो बरोबर आहे, कारण महाराष्ट्राची ती संस्कृती आहे. कुणी जर दवाखान्यात असेल, कुणी जर ती दुःखात असेल, त्यांचं दुःख सावरण्याकरता, त्यांना आधार देण्याकरता भेट घेणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, यामध्ये वावगं काही नाही आहे. परंतु ही भेट साडेचार तास झाली नाही म्हणायचं म्हणजे यामध्ये दडवण्यासारखं काय? माणुसकीची भेट झाली तर होय म्हणा, झाली. मग ही जी साडेचार तासाची भेट आहे ना, तर ती खरंच महाराष्ट्राच्या मनामध्ये धस्स करून गेली आहे. कारण सुरेश धसांनी संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय देण्याचं, महादेव मुंडेंच्या कुटुंबाला न्याय देण्याचं जे प्रकरण होती त्यांनी धसास लावण्याचा जो निर्णय घेतला होता आणि जे ज्या धडाडीने ते रोज उठून मीडियासमोर पुरावे देत होते, समोर अगदी धनंजय मुंडे पासून तर त्यांच्या वाल्मिक कराडापर्यंत अगदी त्यांच्यावर तुटून पडत होते, तेच सुरेश धस माणुसकीच्या पातळीवर, स्तरावर धनंजय मुंडेंची भेट घेत असतील आणि तीही साडेचार तास घेत असतील तर यातून काही प्रश्न निर्माण होतात. आणि ते प्रश्न म्हणजे नेमकं या रात्रीच्या अंधाराच्या पोटामध्ये काय दडलंय, अंधार भेटीमध्ये काय दडलेलं आहे? संतोष देशमुख कुटुंबियांना, संतोष देशमुख जे मृतात्मा आहे त्यांना खरोखर न्याय मिळणार आहे काय?
कुठेतरी त्याला त्या न्यायाला कुठेतरी थंड बस्त्यामध्ये कुठेतरी हे प्रकरण जे लवकर धसास लागणार आहे ते कुठेतरी शांत करण्याचा प्रयत्न सरकारी पातळीवर सावरासावर केली जाते आहे का? आणि मग जर जी सावध भूमिका धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांचे बंधू, त्यांना या भेटी संदर्भात विचारलं, त्यांनी अत्यंत सावध पवित्रा घेतलेला आहे. त्यांनी अण्णांनी भेट घेतलेली ही आम्हाला विचारून घेतलेली नाही. पण अण्णाच्या मग अशा किती भेटी झाल्या आहेत? अण्णा म्हणतायत की मी प्रकृतीची विचारपूस करायला गेलो, ती भेट वेगळी, आणि चंद्रशेखर बावनकुळे जे साडेचार तासाची भेट म्हणतायत ती भेट दुसरी आहे का? म्हणजे कदाचित दोन पेक्षा अधिक भेटी सुरेश धस आणि हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून धनंजय मुंडेंच्या ज्या झाल्यात एकापेक्षा अनेक भेटी झालेल्या आहेत का? आणि त्यांचे जे मनभेद आहेत, जे मतभेद आहेत ते सावरण्याचा प्रयत्न भाजपा आणि Ajit Pawar गट हे करतायत का? तसं मित्रांनो, याविषयी आपण थोडीशी जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत यातून त्याचा आपण थोडा उहापोह करणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, अंधाऱ्या भेटीमध्ये भेटण्याचं काहीच कारण नसतं, माणुसकी ही उजेडामध्ये असते. बरं, हे धस आता धनंजय मुंडेला भेटले असतील तर या संतोष देशमुख अथवा महादेव मुंडे या प्रकरणावर किंवा या त्या ज्या तपास यंत्रणावर कुठेतरी त्यांच्या गतीमध्ये ती गती मंदावेल काय? तर तसं आता होणं सहजासहजी हे प्रकरण फार पुढं आलेलं आहे आता. त्यामुळं सुरेश धस यांची भेट झाली, धनंजय मुंडेंची भेट घेतली म्हणून या प्रकरणामध्ये आता खूप काही रिव्हर्स होईल, पाठीमागे येईल हे प्रकरण, असं त्या पातळीवर ते प्रकरण राहिलेलं नाही. कारण धनंजय मुंडेंचं प्रकरण आता फार पुढे गेलेलं आहे. कारण सात पुडा जे काही बंगला आहे सरकारी, त्याच्यामध्ये आवादा कंपनीच्या अधिकारी वाल्मिक कराड यांच्या भेटी झाल्याचा जो दावा सुरेश धस यांनी केलेला होता तो दावा असेल, हार्वेस्टर कंपन्यांचा दावा असेल, त्यांच्या शेतकऱ्याकडून पैसे घेतल्याचा तो आरोप असेल, विमा कंपन्यांचे जे काही विमा विमाच्या नावाखाली जी परळीच्या टोळीनं लूट केली असं म्हणणं जे काही सुरेश धसांनी आरोप केलेले असतील, यामध्ये कुठंतरी हे आरोप आणि हे कुठेतरी बाहेर येऊ नयेत म्हणून का खरोखर माणुसकीची भेट म्हणून ही भेट घडून आणलेली आहे का चंद्रशेखर बावनकुळे यांनी? सरकारचं याविषयी काय धोरण आहे नेमकं चंद्रशेखर बावनकुळे आणि Devendra fadnavis या प्रकरणामध्ये, या धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न करतायत का? आणि जर एकापेक्षा अनेक भेटी झाल्या असतील तर धनंजय मुंडेंच्या वाचवण्यासाठी Devendra fadnavis आणि Ajit Pawar अत्यंत सक्रिय झालेले आहेत काय? आणि यामुळे जे काही संतोष देशमुख प्रकरण आहे त्यांना दगाफटका होईल का? त्या न्यायाशी दगाफटका केला जाईल का? याविषयी आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.